Jay Bhim सर्वांना. मी स्नेहल सोहनी, वंचित बहुजन महिला आघाडीची मुंबई प्रदेश अध्यक्ष. गेल्या अनेक वर्षापासून सहा डिसेंबर दिवशी जे आंबेडकरी अनुयायी संपूर्ण जगभरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी दादर परिसरामध्ये येत असतात आणि इथे आलेल्या नागरिकांना महापालिकेकडनं काही सोयी सुविधा पुरवल्या जातात. दरवर्षी महापालिकेच्या माध्यमातून हे अशा प्रकारचं पुस्तक हे छापलं जातं आणि याच्यामध्ये इथे आकडेवारी दिली जाते की तिथे आलेल्या नागरिकांना कोणत्या कोणत्या प्रकारची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी साडेतीनशे ते तीनशे ऐंशी शौचालय शिवाय त्याचसोबत असलेली स्नानगृह इथल्या नागरिकांना पुरवण्यात आली होती. पण हे जे काही आहे ते फक्त इथे आपल्याला कागदावरती असलेलं दिसतं. प्रत्यक्षात मात्र जेव्हा आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांना घेऊन ग्राउंड सर्व्हे केला होता त्यावेळेला मात्र एकशे ऐंशीच्या वरती त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे शौचालय असतील, स्नानगृह असतील हे त्या ठिकाणी नव्हते. शिवाय पिण्याच्या पाण्यामध्ये देखील बऱ्याचशा तफावती आम्हाला दिसून आल्या. शौचालयाला वापरत असलेलं पाणी आणि पिण्याच्या पाण्याचं जे कनेक्शन होतं ते एकाच लाईनमधून केलं होतं. ज्या वेळेला आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांना ते पाणी प्यायला सांगितलं त्यावेळेस ते अधिकारी त्या ठिकाणी पाणी ते त्यांनी पिलं नाही. तर अशा प्रकारच्या सोयी सुविधा इथल्या आंबेडकरी जन जनतेला इथल्या महापालिकेकडनं पुरवल्या जातात. महिलांचं शौचालय असेल, शिवाय त्याच बाजूला असलेलं पुरुषांचं शौचालय असेल, तर त्या ठिकाणी असलेलं जे पार्टिशन आहे ते प्रचंड निकृष्ट दर्जाचं असतं आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी होत असतात. मागे बऱ्याच महिलांची छेड त्या ठिकाणी काढण्यात आली होती आणि अशा वेळेला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी स्वतः सहा जणांना त्या ठिकाणी फटकावलं होतं. शिवाय पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी असलेले वेगवेगळ्या ठिकाणी वरनं त्या ठिकाणी दादर परिसरामध्ये येत असतात. त्या पोलिसांना सुद्धा माहिती नसतं की तो तिथला विभाग जो आहे हा कुठून कुठपर्यंत आहे. तिथे असलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती नसतं की तो विभाग आपल्या आपल्याला ज्या ठिकाणी ड्युटी करायला बोलवलेला आहे, संपूर्ण मुंबईभरातल्या वेगवेगळ्या वॉर्डमधून त्या ठिकाणी अधिकारी आलेले असतात, पण त्यांना माहिती नसतं की माझं काम काय आहे. तर ते ज्या वेळेला त्या ठिकाणी येतात सहा डिसेंबरच्या दिवशी, तर ते येऊन त्या ठिकाणी सरळ सरळ झोपा काढताना आपल्याला दिसत आहेत. आणि आम्ही प्रत्येक वर्षी ह्या ज्या काही घटना आहेत ह्या स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिथल्या प्रशासनापर्यंत पोहोचवत असतो. एका वर्षी आम्ही पंचवीस ते तीस मोबाईल लोकांचे त्या ठिकाणी जमा करून तिथल्या पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत. शिवाय बऱ्याच वेळेला असं दिसतं की तिथल्या आजूबाजूच्या परिसरामधले जे कोणी नागरिक आहेत, जे कोणी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये असतात, तर त्यांच्याकडनं मद्यपान विक्री होत असेल किंवा अशा बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी त्या संपूर्ण कालावधीत होत असतात. आम्ही प्रत्येक वर्षी या ज्या काही गैरसोयी आहेत ह्या महापालिकेच्या प्रशासनाकडे असेल, पोलीस प्रशासनाकडे लक्षात आणून देत आहोत, पण तरी सुद्धा जाणून बुजून कुठेतरी या सगळ्या मागण्यांवरती दुर्लक्ष करताना आम्हाला इथलं प्रशासन दिसतंय. बऱ्याचशा गैरसोयी आहेत. यावर्षी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आव्हान करत आहोत की मागच्या वर्षी मी स्वतः इथल्या ठेकेदारांच्या कामगारांना सहा कामगारांना मी ठोकून काढलेलं आहे. यावर्षी आम्हाला आमचा मोर्चा इथल्या मनपाच्या अधिकाऱ्यांकडे वळवायला तुम्ही भाग पाडू नका. बऱ्याचशा गैरसोयी इथल्या आंबेडकरी जनतेला वारंवार लक्षात आणून सुद्धा देत आहेत. इथल्या मुंबई महापालिकेचे आयुक्त बदलले जात आहेत, पण ज्या प्रशासनाकडे, ज्या महापालिकेच्या विभागाकडे ह्या काम ह्या विभागाचं क्षेत्र पडतं तर त्या विभागातले अधिकारी हे का बदल बदलले जात नाहीये, हा असा प्रश्न आम्हाला आज या ठिकाणी विचारावा असा वाटतोय. ज्या अधिकाऱ्यांच्या बदल्या या ठिकाणी होतात तर ते वर्षभरातच दुसऱ्या ठिकाणी जाऊन पुन्हा त्याच विभागामध्ये कसे काय येत आहेत? हा महानगरपालिकेचा नियम आहे का? हा महानगरपालिकेचा नियम इथल्या जी नॉर्थ विभागाला लागू होत नाहीये का? बरेच वर्ष, आठ आठ नऊ नऊ वर्ष त्याच ठिकाणी काम करून त्याच ठिकाणचं इन्क्रीमेंट या विभागातल्या अधिकाऱ्यांना मिळतंय. खरं तर या ठिकाणी जे काही निकृष्ट दर्जाचं काम होतंय याच्यासाठी तिथला ठेकेदार जितका जबाबदार आहे त्याच प्रकारे इथले प्रशासनामध्ये बसलेले लोक सुद्धा तितकेच जबाबदार आहेत, कारण यांच्याच माध्यमातून त्यांना कुठेतरी एक ग्रीन सिग्नल दिला जातोय आणि त्याच माध्यमातून आमच्या सारख्या अनुयायांना दरवर्षी गैरसोय पुरवली जाते. तर यावर्षी मात्र Vanchit Bahujan Aaghadi कुठल्याही प्रकारची गैरसोय इथल्या आंबेडकरी जनतेच्या वाट्याला येऊ देणार नाही, हे आव्हान, ही ठाम भूमिका आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून घेत आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या काही अवाढव्य मागण्या नाही आहेत. आमच्या मोजून सव्वीस मागण्या आहेत आणि या सव्वीस मागण्यांमध्ये आम्ही सगळ्या ज्या काही तरतुदी इथल्या नागरिकांसाठी करायला पाहिजे, इथल्या आंबेडकरी अनुयायांसाठी करायला पाहिजे, याबद्दलची पूर्वकल्पना इथल्या आयुक्तांना दिलेली आहे. आयुक्तांनी आम्हाला आश्वासनही केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीचा हलगर्जीपणा इथल्या आंबेडकरी अनुयायांच्या बाबतीमध्ये करणार नाही आणि जर तसं कोणी करताना दिसलं तर त्या अधिकाऱ्यांवरती आम्ही कारवाई करू. मला आयुक्तांचं माहिती नाहीये, पण जर आम्हाला अशा प्रकारचा हलगर्जीपणा करताना इथली महानगरपालिका दिसली तर तिथल्या अधिकाऱ्यांचा वंचित पॅटर्नने कसा बंदोबस्त करायचा याची जबाबदारी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मात्र नक्कीच घेतील. धन्यवाद.